तेव्हा बी मग नव्हती नाही म्हणत होती, कारण नव्हतं करायचं.
हा मग.
त्या दिवशी एक दिवस पप्पाला बोललीच नव्हती.
आई नमस्कार.
नमस्कार.
पण मला सांग, किती वेळ झाला लाईट जाऊन?
लई 3 वाजल्यापासून गेली.
आणि रात्री तर बाप. मित्रांनो, राम राम मंडळी, कशा आहात तुम्ही? मस्त मजेतच असाल. स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी विसरलो होतो म्हणून परत बोलतोय, आहे की नाही?
हम्म.
तर मित्रांनो, आमची इकडं रात्री 1-1:30 वाजता लाईट गेली, अंधारकीट झालाय आणि अशी वीज चमकली कडकड कडकड.
तुमच्या याच्यात इन्व्हर्टरचे लाईट नाही का?
तिथे छोटा लाईट बंद होता ना इकडला. मी म्हणलं काय पडलं आणि काय.
आणि पत्र धडधड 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 धडधड, हवा पाऊस विजा किती कडकडाट होता. मी परीचे असे कान दाबले.
खेळत होती का बरी?
हं? नाही, झोपीत होती. ते कानातनी असे कपडा घातला आणि झोका चालू 1 वाजल्यापासून 1:30 वाजेपर्यंत, जोपर्यंत पाऊस कमी होत नाही तोपर्यंत.
इतका पाऊस झाला मित्रांनो रात्री आमच्या इकडं.
मुसळधार पावसावानी.
आणि तुम्ही आमची व्हिडिओ कुठून बघतात ते पण कमेंटमध्ये सांगा. तिकडं पाऊस झाला का नाही ते पण सांगा. आणि आज व्हिडिओमध्ये आपल्या म्हणजे रोहिणी आणि माझं लग्न कसं जुळलं या विषयावर आपण बोलणार. आणि ती प्रोसेस काय होती मधातली, 1 वर्षाचा गॅप, ते पण मी सांगणार.
सांगा सांगा, सगळं सांगा.
तर आजीला बोललो सगळ्यात आधी.
नमस्कार.
या इकडं. माझ्या भावाचं बी माझ्या या आजीनंच जमवलं आणि माझं पण ह्या आजीनंच जमवलं.
हो. बरोबर.
कोणाकडे गेलते आजी तुम्ही सगळ्यात आधी?
कला.
कोण लागतं तुमचं ते?
नाही बाई.
तुमची चुलत बहीण लागते का सख्खी?
सख्खी तुला नाही.
सख्खी चुलत बहीण.
तुझ्यासारखी होती.
अच्छा, आलं लक्षात. म्हणजे तुमच्या काकाची पोरगी.
तो लेकरू होईल ना.
आहे ना?
हा ते.
तुमच्या काकाची पोरगी.
हा, काकाची.
सरळ सरळ.
हा, काकाची.
हा, मग तेच बोलायला लागलो.
माझ्या अक्कानंच केली बाबा सोयरी.
प्युअर रोहिणी इकडे जायचं.
माझ्या अक्कानेच केली.
रोहिणी करते पोळ्या. तर सगळ्यात आधी मग आजी तुम्ही बोलल्या, मग काय म्हटले ते? तुम्ही काय म्हटले?
मी आणलं पाय बाय होत असेल तर करून पाय, जमत असेल तर.
पोरगी पाय म्हणले का तुम्ही?
हा.
हा.
पोरगी होती लहान.
पोरगी होती लहान जरा, पाहिजे म्हणे जमलं.
12वीलाच होती पोरगी.
हा.
हा.
पाहते म्हणे.
सीताराम मामाची नात आहे म्हणून पाहिजे मला.
कोणाची नाते?
सीताराम मामाची.
सीताराम मामाची.
सीताराम मामाची आला आपला मामा.
तुमचा मामा होता का त्यो?
हा, चुलत मामा.
रोहिणीला विचारू आपण प्रश्न काहीतरी.
हं. विचारा ना.
आणि मी मित्रांनो पहिली पोरगी पाहिली होती, पहिली पोरगी पाहिली पण म्हणजे मला नाही आवडली ती. मग दुसरी पोरगी पाहिली, बरोबर बघितली बी नव्हती.
त्यात मॅडम म्हणे पोरग मी पाहिन, मग ते आवडलं तर करत, नाही तर नाही करणार.
मी डन करून टाकलं डायरेक्ट.
ही बाई म्हणे.
हम्म.
हां.
गरीब घरातल्या मुली कधी बी चांगल्या राहतात.
हो खरं हो रे बाबा, ते कनी निघून निघात्यात, कचून निघात्यात गरिबाच्या पोरी.
हा, आता तिला माहित होतं का इकडे आल्यावर तिचं चॅनल होईल म्हणून. वहिनीला माहित होतं का?
हम्म.
कवा माणसानं गरिबाची देखभाल करा.
हा, मला तेच पटतं. मग
बस गरिबाची.
मग कोण कोण आलं? आपण गेलतो पहिले त्यांच्याकडे का काय? कोण कोण गेलतो?
हम्म.
हा, ही आई माझी आणि आत्या गेलती.
आपण गेलतो आम्ही.
हां,
हम्म.
भागा आता.
आणि या दोघी बहिणी सारख्याच दिसती तर आई म्हणे कुठे हीच पोरगी आहे का?
मी म्हणलं लहान आहे का मोठी ग तू? म्हणे म्हणे काकू लहान आहे म्हणे मी.
हा हा,
तेव्हा जरा जीवात जीव आला.
म्हणजे यांनी पाहिली दुसरी होती आणि यांना दुसरीच दिसली
हम्म.
आणि सारख्याच दिसत्या त्या दोघी पण.
हम्म. आळे जाळे दिसत.
हा, आता तिला काही प्रश्न विचारू आपण, पण तिच्या काही पोळ्या होत नाही मला असं वाटतं.
भाग्य कसं तिच्या भाग्यानं खाऊन झाली. दैव लिखबाईचं भाग्य राहते आणि ती जोडा जोडा घेऊनच येते, ती जन्माचाच जोडा घेऊन येते.
आणि ते जोडावरून येत असतो.
असं इकडं जन्म होते आणि तिकडं जोडा राहते.
मी तर काही जास्त काही टेन्शन घेतलं नाही. मी डायरेक्ट काय बोललो तुला,
हम्म. पसंत
चला या इकडे जरसक. आणि आता रोहिणीला न्यायचं शॉपिंगला, तिला ड्रेस घ्यायची.
नाही ना.
आता 2-3 दिवसात जाऊ, पण ड्रेस घेतले तर आता.
हम्म. नाही नाही, फ्रॉक आणून ते वहिनीसारखे.
आणि थोडंफार काही दुसरं पण करायचं आपल्याला, ते पण मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन तुम्हाला दिवाळीला, ते आताच नाही सांगणार.
हम्म.
आहे की नाही? वहिनीला माहित होतं का काय एवढ्या फेमस होईन ते, एवढे सगळे ओळखन त्यांना.
कोणाला माहीत होत असते का रे? माहीत होत असते कोणाला?
योग
हा
योग पाहिजे, योगानुसारच होते. योगाला घर होते, योगाला लग्न होते.
खरं तर आपण आपल्या बाईमुळं पुढं गेलो,
हा,
परीमुळं, लक्ष्मी भोवती.
हं.
बाईचा जन्म तिकडे चालला, पय्याखन्ना चालला.
पया खाणं चालू होतं का? आणि मित्रांनो, आमचं सलग पडत होता आणि मी इथंच.
सुरतला होतं. आम्ही सुरतला.
अच्छा, चल ना रोहिणी.
झाली एकच.
रोहिणीला विचारू ना आपण, तू काय म्हणली होती काय नाही तिचे
गॅस कमी ठेव.
बंद करू का?
पप्पा.
नाही, कमी कर ना.
पाय तिला कशाला प्रश्न विचारू तुम्ही?
झाली? जाऊ मी?
तिला काय?
थांब ना, तुम्हाला दोघीला विचारायचं मला प्रश्न.
गॅसवर जाते मी थोडा आता. गॅस चालू आहे ना.
जाय.
तिला काय विचार?
गॅस बंद करणं.
काय ग, तुम्हाला बघितलं होतं तेव्हा, तेव्हा काय म्हणली होती तू?
काय
पहिले कोण आलता यांच्या घरचा आपल्याला पाहिलं? आपण पहिले बघून आलो, त्याच्यानंतर
नाही, सगळ्यात आधी आईन दादा आलते, त्याच्यानंतर आत्या ना आई आली, आई आलत्या.
आजी आलते.
हं.
हा, या दोघे ना.
आईन दादा येऊन गेले त्या सगळ्यात आधी.
हा, तर तुला
ते परीचं काय होत आहे?
फोटो कोण दाखवला माझा?
बड्डे.
मामानी.
काय म्हणे मामा?
मामा काही म्हणला, पण मी आधी बघितलं ते वेगळाच फोटो दिसला, मी हे केलं, नकार दिलता, नाही करायचं म्हणून.
हा, मग
हो तो.
मग
झिपरा झापरा दिसत होता ना तो.
काय काय म्हणली तू?
<laughs> नाही म्हणले होते करायचं, नाही नाही करत होते लग्नासाठी.
नाही करायचं.
लग्नासाठी नाही नाही म्हणतो ती.
हम्म.
हा, मग नंतर?
नंतर तुम्ही बघायला आले तेव्हा बी मग नव्हते, नाही म्हणत होते, कारण नव्हतं करायचं.
हा, मग
त्या दिवशी एक दिवस पप्पाला बोललेच नव्हते.
तुझ्या पप्पाला का?
हा.
आणि तुझे घरचे कोण कोण आले ते पाहायला घर? मित्रांनो, मजाक नाही सांगत तुम्हाला, एक 7 महिने का चक्रात चालू होणार फक्त.
अं,
मावशी ये, चुलती ये, चुलता ये, आजोबा ये, आजी ये, आत्या ये.
ठीक आहे, जवळ होतं म्हणून येत होते.
मग आम्ही बी जात होतो नेहमी नेहमी.
हां, काय राहिलं का चालली आहे तिकडं, राशन आणायला चालली काय चालली तिकडं, आई न दादा तिकडं.
तरी घरी जायला गेलो होतो.
आणि मधात मधात मी पण जात होतो व्हिडिओ बनवायला.
मग लोक तुला म्हणत होते की घर जवळ ये का.
हा, तर हे याच्यामुळे जात होतो मित्रांनो. आता बघा ती कसं स्पष्ट बोलते व्हिडिओमध्ये, पहिले किती घाबरायची, यामुळे जात होतो मी तिला सवय करून द्यायला व्हिडिओमध्ये.
हं.
आता तिच्याकडे मोबाईल पण द्यायला आणि ती पण व्हिडिओ बनवू शकेल.
हं.
आता उद्याचा व्हिडिओ तीच शूट करणार आहे. हा, आणि तू आई काय म्हणली होती मग?
मम्मी हा म्हणत होते लग्नासाठी करायचं म्हणून.
तुझी मम्मी का?
हं.
आणि तुझा भाऊ?
बाकी सगळे हा म्हणते, पप्पा फक्त, मोठे पप्पा आधी नाही म्हणले होते, नंतर हा म्हणले.
हां,
घर आणि ते बघून मग हा म्हणले होते. बाकी स्वभाव कारण तुमच्याबद्दल सगळी माहिती काढली होती मंगू दादानी.
हो का?
हं.
ते मम्मीच पाहून गेली तिथून, मोठी मम्मी. ते परीचं काहीतरी होतं, काय होतं?
मोठी मम्मी बी गेलती. ते
वाट.
बारसं परीचं बारसत ना,
नाव नाव नावाचं.
नाव ठेवलं.
हा आहे ना आजी.
बारसत ना.
हं, हं.
त्यावेळीची आई आली ती मोठी, तुम्ही काम काय करता म्हणे. म्हणलं मी एअरटेलमध्ये आहे. मग आता आपण काम बंद केलं आहे, आता परत चालू केलं आहे. आणि स्पेशल त्याचाच व्हिडिओ घेवलो मी आता. म्हटलं जुन्या आठवणी ताज्या करावं थोड्या. बरं काय केलं जेवायला?
खिचडी, कढी, वरण, पोळ्या.
म्हणजे
भजी नाही काढायची.
तुझे मामा गिमा काही आंबटचे?
ते सगळे येऊन बघून गेलते.
आंबटचे मामा
सगळे येऊन बघून गेलते मामा.
आंबटलंच राहते ना ते.
ते सगळे म्हणजे सगळे मामा मामी सगळे.
आणि तुझी मोठी ताई काय म्हणे?
ती बी म्हणले चांगला स्वभाव, मुलगा चांगला.
सगळ्याला फोटो दाखवले होते त्या मामा.
नाही, ते येऊन गेले, बघून गेले, मग त्या मम्मीने थोडी.
हो का?
हम्म.
आणि तू तर रडली होती म्हणे दिवस एक दिवसभर.
हा.
काऊन?
नव्हतं करायचं. नाही नाही करतो त्या गोष्टीसाठी. मम्मीला तर दादासोबत मम्मीसोबत बोलले बी नव्हते.
काऊन?
मम्मी म्हणत तर दादाला मारते म्हणून काढून द्यायला लागली, असं करायला लागली, तसं करायला लागली.
तुझे हात खाली नाही चांगलं.
हो का?
लाईट कवा येते?
त्या भाग्यश्रीला ठेवती मला, मला हाकलून द्यायला लागली.
मग
त्याच्यामुळे मम्मी हे करायची.
वेळ लागत असतो मित्रांनो कोण प्रत्येक गोष्टीला,
हं, हं.
आहे का नाही? झालं आता, आता डायरेक्ट आमच्या बाईचंच लग्न आहे
हो.
आमच्या घरामध्ये.
तुमच्या कोण?
कोणची बाई आजी?
माझी परिवार.
बरोबर सांगितलं आई आजी.
ती वाळच थोडी इतके लवकर लग्न करायचे.
काय?
तुला जालन्यातच द्यायचं होतं का बाहेर बाहेर गावी तुला?
मग मला म्हणत होते रोहिणीला जरा समजत नाही एवढं तेवढं, म्हणजे वावरातली एवढी तेवढी कामं येत नाही, तू जालन्यातलंच बघायचं.
हां,
पण पप्पा म्हणत होते सध्या आत्ताच नाही, जरा म्हणजे 21 वर्षात झाल्याशिवाय नाही, असं मागं पुढं चालूच आहे.
तुला लय गरमी व्हायली, घाम लय आला.
हं,
मी ते पोळ्या करून आले ना.
हं,
हो का?
हम्म.
बरं जा, करायचं तर कर, तुला पोळ्यानात नको करू.
हं.
पोळ्या झाल्या.
आहे की
हो.
झालं का?
तुम्हाला आणि दादालाच करायचे होते.
काहून?
ते ओम दादा नको म्हणले.
हो का?
कारण त्यांनी खिचडी आणि कढी खाल्ली.
अच्छा, तर थांबायचं का मग आता? व्हिडिओ खूप मोठा व्हायला, आणखीन जेवढ्या गोष्टी काढल्या तेवढ्या कमी.
हां.
आवाज.
हो.
चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. पण व्हिडिओ ह्यो जमला का नाही ते पण सांगा. जमला असेल तर ओके म्हणून मॅसेज टाका, जमला म्हणून.
जमला.
मी असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला, आणि या व्हिडिओचं टायटल राहणार आहे कसं जमलं आमचं लग्न, बरोबर का?
हो. हो.
एकदा नक्की बघा ह्यो व्हिडिओ. चला.